पण राज्यात सुद्धा कोण पाहिजे तिथं उड्या मारते. जे अनेक मंडळी कोल्हापुरातले, मी कोल्हापूरच्या बाहेर सुद्धा बोलत नाही, जे अनेक मंडळी आयुष्यभर शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारे सगळे अनेक लोक आहेत. आणि आज स्वतःच्या सोयीसाठी आपलं मूळ जो समतेचा विचार आहे तो बाजूला ठेवायचा आणि ते नैसर्गिक युती असे कोण कोण काहीतरी म्हणतात आणि अनेक लोक म्हणतात राजकीय युती म्हणतात. मला सांगा, जे असे इकडे तिकडे उड्या मारतात, समतेचा विचार, शाहू महाराजांचा विचार बाजूला ठेवतात थोडे थोडे दिवस, थोडेच दिवस, असं या लोकांना शाहू महाराजांच्या नगरीत हे चालेल का हो? मला सांगा, शाहू महाराजांच्या नगरीत चालेल का? शाहू महाराजांनी आपल्याला शिकवलंय, शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलंय स्वाभिमान. स्वाभिमानाने जगायला पाहिजे आपण. आपल्याला शिकवलंय तत्वानी जगायला पाहिजे. स्वाभिमान आणि तत्व बाजूला ठेवायचं आणि राजकीय पोळी भाजण्यासाठी किंवा राजकीय आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी इकडे तिकडे जायचं. माझा प्रश्न आहे त्यांना, हे तुम्हाला या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या करवीर नगरीत शोभते का? केंद्रात काय चालू आहे मला त्याच्यावर भाष्य करायचे, सगळे अनेक लोक बोलायला लागलेत, पण निश्चित सगळ्यांनी ठरवलंय की ह्याच्या पुढं आपल्याला छत्रपती शाहू राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा विचार घेतल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. मला आपण सांगा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल बोलायला गेलो आपण, शाहू महाराजांचं राधानगरी धरण असेल, बावीस वसतिगृह वसतिगृह निर्माण केले असतील, समतेचा विचार पुढे नेला असेल, सगळीकडे जिथं रेल्वे स्टेशन शाहू महाराजांनी उभं केलं, जिथं जाईल तिथं शाहू महाराजांचं नाव येते. म्हणजे आम्ही सुद्धा कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर गेलो, आम्ही सुद्धा कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर गेलो तर आमची ओळख काय? मला सुद्धा किंवा आम्हाला सगळ्यांना मान सन्मान का मिळतो? कारण का तुम्ही कोल्हापूरचे आणि ते सुद्धा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या नगरीतला. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपल्याला पन्नास वर्ष पुढे आणून ठेवलं, पन्नास वर्ष पुढे आणून ठेवलं. आज आपल्या मागणं, मला माहित आहे, मी फिरलोय महाराष्ट्रभर, मराठवाड्यात फिरलोय, खानदेशमध्ये फिरलोय, आज बाकीचे संभाजीनगर शहर असेल, नाशिक शहर असेल, आज केंद्रात हजारो कोटी रुपये त्यांना मिळाले आज ते शहर आपल्यापेक्षाही पुढे गेलेले, पुढे गेले.
मग ह्याचा विचार हे आपण सर्वांनी कर-, करायला नाही पाहिजे का? आपण आत्मचिंतन करायला पाहिजे. नुसतं गट तट, ही सहकाराची इलेक्शन, ती इलेक्शन नाही, ही खासदारकीची इलेक्शन आहे. उच्च सभागृहात आपण एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक निष्कलंक व्यक्तिमत्व, त्यांच्या तर त्यांच्यावर एक आरोप सुद्धा करता येणार नाही. माझ्यावर आरोप होऊ शकतो, पण छत्रपती विद्यमान छत्रपती शाहू महाराजांवर एक पॉईंट वन पर्सेंट सुद्धा कुठे आरोप करू शकत नाही. अशा व्यक्तींना आपण पाठवायचं नाही का? जास्त वेळ घेत नाही, मग एकच पी एन साहेब मला बोलायचं आहे, मी माझं भाषण आटपतं घेतो. परवा मी राधानगरी प-, टप्प्यात होतो आणि दुपारी जेवायला होतो मी चौगलेंच्या घरी, आणि त्या चौगलेंचं नाव ऐकल्यावर मी घाबरून गेलो. चौगलेंचं नाव ऐकल्यावर घाबरून गेलो आणि त्यांचं नाव होतं E D Chougale. E D Chougale P N पाटलांचा खास माणूस. दुपारी आम्हाला जेवण ठेवलं होतं, म्हणून मी म्हटलं एक तर नाव बदलून टाका तुम्ही, म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत आता ईडी आणि सीबीआय पोचली आहे, पण आपण, आपण कोण आहोत? शाहू महाराजांच्या नगरीत जन्म झालेले आपण व्यक्ती आहोत. कुठली ईडी आणि सीबीआय, सीबीआय घाबरायची गरज नाही आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.